नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आज कापूस मार्केटमध्ये अत्यंत महत्त्वाची अपडेट आली आहे आणि कापूस बाजार भाव जो आहे तर तो इथून पुढं आपल्याला चांगल्या प्रमाणात वाढलेला पाहायला मिळणार आहे. मार्केटमध्ये खूप जास्त तेजी तर नाही आहे, जरी आलीच तरी थोडीफार मंदी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. परंतु तरीसुद्धा जे काही आज मार्केटने रिफ रिस्पॉन्स दिला आहे तर त्यानुसार मार्केट आज अतिशय चांगलं आहे आणि आज तुम्हाला चांगल्या प्रमाणात बाजारभाव बदललेले पाहायला मिळणार आहेत. तर काय आहेत बाजारभाव जाणून घेण्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर गेल्या काही दिवसापासून मार्केटमध्ये मंदी आहे जी खूप जास्त प्रमाणात पसरली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये गेल्या चार पाच दिवसापासून मार्केट जे आहे थोडं थोडं चढतंय. आता आज मात्र तुम्हाला मार्केटचं चित्र जे आहे हे वेगळं पाहायला मिळणार आहे. आज महाराष्ट्रामध्ये सुद्धा बाजारभाव थोडेफार प्रमाणात वाढलेत, परंतु त्यासोबतच इतर राज्यामधले सुद्धा भाव चांगल्या प्रमाणात वाढलेले. तर काय भाव झालेले आहेत आणि कशा पद्धतीनं रेट आज आपल्याला पाहायला मिळणार आहे जाणून घेऊया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मार्केटचा जर एकंदरीत आढावा जर घेतला तर कालच्या दिवशी एकोणतीस एम एम जो धागा आहे हा त्रेपन्न हजार तीनशे रुपये होता, ज्याच्यामध्ये शंभर रुपये वाढ होऊन त्रेपन्न हजार चारशे रुपये एवढा आज गठनचा रेट झालेला आहे. परंतु याच्याऐवजी मात्र तीस एम एमचा जो धागा आहे याने मात्र साडेसात हजारी पार केलेली आहे. तर ती कशी जाणून घेऊया. तर तीस एम एम धागा, आता याच्यामध्ये खूप जवळजवळ पस्तीस एम एम पर्यंत धागा येतो, बावीस एम एम पासून पस्तीस एम एम पर्यंत. आपल्या महाराष्ट्रामध्ये जो कापूस घेतला जातो हा एकोणतीस एम एम घेतला जातो आणि थोडेफार प्रमाणामध्ये तीस एम एम घेतला जातो. तर आपल्याकडं सगळ्याकडं रेग्युलर जवळजवळ एकोणतीस एम एम कापूस आहे, ज्याच्यामध्ये आज त्रेपन्न हजार चारशे रुपये भाव झाला आहे आणि तीस एम एम मध्ये चोपन्न हजार पासून चोपन्न हजार तीनशे रुपयेपर्यंत भाव झाला आहे. तर जो चोपन्न हजार पासून चोपन्न हजार तीनशे रुपयेपर्यंत आहे तर हा जो रेट आहे जवळजवळ सात हजार पाचशे पासून आठ हजारापर्यंत हा रेट आहे. म्हणजे अगदीच नाही म्हटलं तर कापसाने आठ हजारी पण जवळजवळ आता पार करत आलाय. तर तो फक्त तीस एम एम आहे, तो मात्र एकोणतीस एम एम नाहीये. तर एकंदरीत रेंज आपल्याला काय पाहायला मिळणार आहे हे जाणून घेऊयात. तर रेंजचा जर विचार केला तर साधारणतः फरदड कापूस आहे तर फरदड कापूसामध्ये आज तुम्हाला जवळजवळ शंभर रुपये वाढलेले पाहायला मिळतील. जो सहा हजार तीनशे रुपये होता तो आज सहा हजार चारशे पर्यंत जाऊ शकतो. त्यानंतर रेग्युलर कापूस जो आहे सहा हजार आठशे ऐवजी आज आपल्याला सहा हजार नऊशे हा रेट पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी सात हजारापर्यंत रेट पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच ज्या ठिकाणी खुली बाजार होतात किंवा सौदे बाजार होतात तर त्या ठिकाणी सात हजार ऐवजी सात हजार चारशे ऐवजी सात हजार सहाशे ते सात हजार सहाशे पन्नास रुपये दर हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता हा दर कुठं पाहायला मिळतो तर अकोट अकोला जिल्ह्यामध्ये आपल्याला हा दर पाहायला मिळतो, कारण तिथं खुले सौदे घेतले जातात किंवा होतात.
तर एकंदरीत आजच्या दिवशी आपल्याला जवळपास शंभर रुपये प्रमाणे इथं तर वाढ झालीच आहे, परंतु फरदडमध्ये सुद्धा शंभर रुपयेपर्यंत वाढ होणार आहे. चांगल्या कापसामध्ये सुद्धा शंभरची वाढ होणार आहे. आणि जो खुले बाजार ज्या ठिकाणी होतात, खुले सौदे ज्या ठिकाणी होतात त्या सुद्धा त्या ठिकाणी सुद्धा शंभर ते दीडशे रुपयेपर्यंत बाजार जे आहेत तर हे वाढणार आहेत. तर एकंदरीत इतर राज्याचा जर आढावा घेतला तर राजस्थानमध्ये आजची परिस्थिती सारखीच आहे, कालच्या एवढाच दर आहे त्रेपन्न हजार तीनशे रुपये. राजस्थानची जी परिस्थिती आहे ही थोडीशी खालवलेली दिसते, कारण राजस्थान महाराष्ट्रापेक्षा जवळजवळ चारशे रुपये प्लस होता. आजच्या कंडिशनला महाराष्ट्रापेक्षाही शंभर रुपये कमी राजस्थानमध्ये आहे. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राची परिस्थिती सेम आहे, त्रेपन्न हजार चारशे रुपये त्या ठिकाणी दर झालेला आहे आणि शंभर रुपयाची वाढ त्या ठिकाणी झालेली आहे. कर्नाटक तेलंगणामध्ये जवळजवळ दोनशे रुपयांची आज वाढ झाली आणि त्रेपन्न हजार दोनशे रुपये तिथंही दर झाला आहे. त्यानंतर गुजरातमध्ये शंभर रुपये वाढलेत, पंजाबमध्येही शंभर वाढलेत आणि हरियाणामध्ये सुद्धा शंभर रुपये वाढून त्रेपन्न हजार सातशे रुपये तिथंही दर झाला आहे. आणि या ठिकाणी गुजरात, पंजाब, हरियाणामध्ये सुद्धा जवळजवळ तीस एम एमचा जो धागा आहे त्याच्यामध्ये चोपन्न हजार तीनशे रुपये द जो रेट आहे हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे जवळजवळ तीस एम एमचा जो धागा आहे हा महाराष्ट्र, गुजरात, पंजाब आणि हरियाणा या चारही राज्यामध्ये आठ हजाराच्या जवळ आहे. म्हणजे आठ हजाराचा पाकडा आकडा जो आहे हा एक आज किंवा उद्या या दोन दिवसामध्ये पार होऊन जाणार आहे. फक्त जो एकोणतीस एम एमचा धागा आहे तो मात्र अजूनही साडेसात हजारावरच अडकून आहे आणि लवकरच तो सुद्धा आठ हजारापर्यंत जाणे जाण्याची शक्यता आहे आणि जाईलच. तर तसाही तुम्हाला वेळोवेळी अपडेट हे दिले जाईल. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, असे जर अंदाज तुम्हाला रोज पाहिजे असतील तर चॅनलला फॉलो नक्की करा. धन्यवाद.